कोणता बी द्या.
तिला सांगा काय परीला बी.
उद्या कधी येईन? उद्या सकाळपर्यंत येईल का रिपोर्ट? चालेल. तर आता हिला दाखवेल डॉक्टरला. काय काय झालं ते बघा. तर आई इकडं स्वयंपाक करत आहे. आई तू काय करते आज?
मटणाची भाजी.
मटण करतीये. मग कोमल खाणार आहे का नाही?
नाही,
का बरं
ती नाही खात.
ती नाही खात? आवडत नाही का कसं?
आवडत नाही तिला.
आवडत नाही का? ओके. तर आई करत आहे इकडं भाजी आणि परत कोमल आहे तिकडे बसलेली. आता तिला जरा बरं वाटतंय, पण तिची आता Blood Test करायची आपल्याला. काय काय नाही कळायला तर पाहिजे ना, का बरं तिची तब्येत खराब होतीये तर, नाही का?
हो.
कुठे गेली कोमल? कुठे आहे का तू? अय कोमल, किती गई? परेशानीच आहे का अजून? अजून परेशानीच आहे का? काय वाटतंय तुला? हा Pari तू काय खाती मला दाखव एकदा बाळा. काय खाती तू? काय खाती दाखव. इकडं परेशानीच आहे बाबा. हिचे Blood Test करायची आपल्याला आणि बघायचं काय प्रॉब्लेम.
हा, ब्लड टेस्ट.
हो मग ते तर करायचं, डॉक्टरने सांगितलं तेवढंच करावं लागेल ना, नाही का? कोमल कधी आयुष्यात एवढी आजारी पडली नाही, ती यावेळेस पडली बाबा. ताप वगैरे थोडा कमी झालाय, ते गोळ्या वगैरे घेतले तर. पण आता Blood Test करायची, बघू आता काय होतंय तर. ताईचा फोन आलता का ग? मम्मी चालता म्हणे, पप्पा चालता तुझ्या. हां मग ते म्हटले आता आम्ही बोलत नाही म्हणे माहेरी आता कोमलला, अशा आजारी पडते म्हणे.
आलता. नाही म्हणले ते, असं नाही म्हणले.
हां मला म्हणले ते.
तुम्हाला फोन आला का मला फोन आला?
अगं मला फोन आलता. काय त्रास होतोय असं स्पष्ट सांगत जा कोमल. तू डॉक्टरांना सुद्धा स्पष्ट सांगत नाहीस. हा
मग सांगितलं ना, त्यानुसार गोळ्या औषधं दिलेत ना त्यांनी.
Pari, मम्मीला काय होतंय बाळा? काय होतं मम्मीला? भाऊ झालाय? मम्मीला म्हणा रडू नको म्हणा. डोळे पुस मम्मीचे. हा रडू नको म्हणा. <laughs> तिची मम्मी काय कशाला रडती बाबा? तिची मम्मी चांगली रडती हो तुमच्या ओम दादाला, नाही का?
काही बोला, खरं खोटं काही नाही.
कशाला काही बोला, खरं आहे तेच बोलतोय कोमल मी, कळतंय का तुला? हो
म्हणजे माझं दुखतंय तसं मीच रडत आहे तुम्ही.
नाही तर काय.
भारी.
मग काही स्वयंपाक वगैरे तुम्ही केला की नाही? एक जण मला असं म्हटलं की ओम दादा कोमलताई जेव्हा चांगली असती तेव्हा तुम्ही तिला काम करायला सांगत नाही आणि आता आजारी आहे, तिला काम करायला सांगता का, म्हणजे कामाचा विषय काढताय. तर तसं नसतंय. एखाद्या माणूस जर काही आजारी असलं ते जास्त काही पडून राहिलं ना त्याला अजून पडून जातं अंथरुणात. माझं तेवढंच म्हणणं आहे की बाबा थोडंफार हे बघा धक्के देऊन जाते का. माझं म्हणणं आहे की तेवढंच थोडंफार काम केलं पाहिजे. तर आज कोमल भाकरी करणार आहे ना? कुठे चालली घेऊन ये?
पुढच्या घरात.
पुढच्या घरात का? बरं ठीक आहे, चला उठा. तो Blood Test करणारा पोरगा येतोय, पटकन त्याला ब्लड द्या. नाही नाही ते तेवढं करावं लागेल Blood Test. कोमल येड्यावानी करू नको. काय अगं माहितीच पडायला पाहिजे तुला काय त्रास होतोय काय नाही. तर बाई बाहेर कसले कसले लक्षण चालू आहे माहिती का? डेंग्यूचे, चिकनगुनिया, मलेरिया, टायफॉईड नाही का? आई काऊन ओरडली का? ती ती चिकन द्यायला गेली ती शेव मुरमुरे. चला आपण वेट करूया जरा, तो पोरगा येतोय जरा हे करायसाठी, Blood Test करायसाठी. कोमल चला समोरच्या घरात बसा बरं, चला उठा, चला चला उठा. तर कोमलचं ब्लड टेस्टसाठी भैया आलेला आहे आपला आणि आता Blood Test वगैरे काय उद्या रिपोर्ट येईल. तर आज जरा सॅम्पल वगैरे घेऊन जातोय. द्या हात त्यांना,
या तरी.
कोणताही द्या.
तिला सांगा काय परीला बी.
उद्या कधी येईन? उद्या सकाळपर्यंत येईल का रिपोर्ट? चला तिकडं आई आहे काम करते. मी तुम्हाला ते दाखवत नाही ब्लडचं, कारण की तुम्हाला माहिती आहे ते दिसलं तर परत चॅनलला थोडा प्रॉब्लेम होईल. चालू आहे. काय करतेस तू? ओके काय करते का? परीच्या मम्मीला बघायला लागली. अवघड आहे बाबा. झाला स्वयंपाक झाला का नाही?
झाला ना.
ओके. ब्लडचे रिपोर्ट आता कधी येतील? उद्या येतील म्हणतात ते. आले की आपण कळू. फायनली ब्लड घेतलेलं आहे, उद्या त्याचा रिपोर्ट येईल. कोमलला ब्लड दिलं आहे, तिला असं स्वीट असल्याचा खूप त्रास होतो, पण ठीक आहे आता तेवढा त्रास सहन करावाच लागेल. आणि परीचा पण एक प्रॉब्लेम चालू आहे, हिचा पण ब्लड घेऊन जाऊ जरा. आहे ना बाळा? द्यायचं ब्लड तुझं? तुझं तुला टुच्चू द्यायचं का? कुठे कुठे द्यायचं? कुठं द्यायचं सांग.
जाय तिला एक बाटली घेऊन ये.
हां तिला एक औषधाची बाटली घेऊन येतो, कारण की तिला त्रास व्हायला. आई सांगेल तुम्हाला काय होईल.
जाय, तिला संडास नाही पाहिजे.
तिला शी होत नाहीये, 2 दिवस झाले आणि आता रडती खूप. आहे ना बाळा?
परवा झाली होती.
बाळा तुला औषध घेऊन येऊ? हा औषध आणू तुला? किती आणू?
7 औषध आणा म्हणते तिला. तर आपण तिला आता औषध घेऊन येऊ, कारण की रात्री ते त्रास देईन नाही तर मग औषधाने फरक पडेल पण लगेच.
दवाखान्यात घेऊन जाय.
काय ग एवढी साईसाठी दवाखान्यात झालं पुरण?
औषध संपलं तापीचं बी.
तापीचा आता संबंधच काय, ताप नाही ना तिला.
नाही सर्दी झाली तर ताप आली तर मग काय करा.
अवघड आहे बाबा.
ये बाळा इकडे ये माझ्याकडे.
चला यावरती यावरती आड रे, बसा बसा इथं, पाय टाक दुसरा. हां सोडू का? <laughs> अरे मस्त आहे का? कुठे काय ते काय शी आहे का? चल बसा, चल या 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 या, चला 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 चला, चला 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 वरती वरती चला. हां चला वरती चला, बसा बसा इथं बसा, खाली खाली बसा, बसा बसा खाली बसा. अरे खाली बसा, खाली बसा नाही, इथं इथं बसा ना, इथं बस. हां बस इथं. हां सोडू का? <laughs> तर आम्ही आलेलो आहे दवाखान्यामध्ये. तुम्हाला रात्री जसा की प्रॉब्लेम सांगितला होता, कोमलची Blood Test केली आणि त्याच्यानंतर लागली तिला संडास लागली, संडास लागली म्हणजे संडास होतच नाही आहे, 3 दिवस झालेले. ज्या दिवशी नगरहून आलेली आहे त्या दिवशी केली होती, त्या 2 दिवसापासून काही केलीच नाही. आणि आता खूप रडते, म्हणजे बसत पण नाही आहे खाली. तिला काय त्रास होतोय ते तिचं तिला माहिती. पण यांना सांगितलं मी तिला पतलं खाऊ घालायचा. का खाऊ घालत नाही मॅडम?
आता पतलं कसं काय ते तिखट खाती, हे खाती, दूध पिते, तूप घातलं, दूध पाहू घालते तिला.
आणि मला तरी वाटते तिला दररोज शी करायला लावायची, मी ऐकत पण नाही. तर आता हिला दाखवेल डॉक्टरला. काय काय झालं ते बघा. फायनली आम्ही आलेलो आहे घरी. पण परीचं जे आहे आता ती झोपलेली आहे, तिला औषध वगैरे दिलंय. कदाचित आता आज ती शी करेल आणि ती मोकळी होईल असं एक अपेक्षा ठेवूया. बाकी कोमलचा रिपोर्ट येणार आहे संध्याकाळी, तर त्याचा व्हिडिओ उद्या येईल. तर बघूया रिपोर्टमध्ये काय येत आहे काय नाही ते तुम्हाला नक्कीच आम्ही कळू. बाकी कोमल सध्या अजून काहीच खात नाहीये. कोमल ये इकडे, तिला लय प्रॉब्लेम व्हायला जरा. काय होतंय तुला?
नाही ना, आता बरं वाटतं.
बरं वाटतंय आता. मग तू जेवण का बरं करत नाहीस?
जात नाही हो.
जात नाही जेवण, जेवण जात नाही. तिचं अंग पण दुखतंय आणि थोडं मळमळ पण होती तिला. तिला औषध वगैरे दिलं आहे डॉक्टरनं, पण कळत नाही आहे काय झालं आहे. तर रिपोर्ट येतील, रिपोर्टमध्ये सगळं काही क्लिअर होऊन जाईल. तर रिपोर्ट आल्यानंतर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला, व्हिडिओ कसा वाटला आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओ, तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.